नमस्कार, आज आपण बघणार आहे चटपटीत आणि झटपट अशी tomatochutney कशी बनवायची. अगदी 5 मिनिटांमध्ये ही chutney आपण आज बनवणार आहे. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. tomatochutney बनवण्यासाठी या ठिकाणी मी कढईमध्ये 1 चमचा तेल टाकून घेतलेलं आहे. तेल छान गरम करून घ्यायचं आहे आपल्याला. तेल छान गरम झालेलं आहे, त्यामध्ये आता अर्धा चमचा जिरे आपल्याला टाकून घ्यायचं आहे. जिरे आपल्याला छान तळतळून घ्यायचं आहे. जिरेसुद्धा छान मस्त तळतळल्या गेलेलं आहे. त्यानंतर 6-7 लसणाच्या पाकळ्या मी बारीक कट करून घेतलेल्या होत्या. लसूणसुद्धा आपल्याला छान असा तळून घ्यायचा आहे तेलामध्ये. त्यानंतर मी एक कांदा घेतलेला आहे, छोट्या आकाराचा कांदा बारीक कट करून घ्यायचा आहे. कांदासुद्धा आपल्याला यामध्ये टाकून छान तळून घ्यायचा आहे. कांद्याला हलकासा तांबूस रंग येईपर्यंत आपल्याला कांदासुद्धा छान यामध्ये परतून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता कांदा आणि लसूण आपला छान परतून झालेला आहे. त्यानंतर या ठिकाणी मी मध्यम आकाराचे 4 tomato घेतलेले आहेत. tomato छान मस्त असे पिकलेले लालसर घ्यायचे, त्यामुळे चटणीला खूप छान अशी चव येते. आता हे tomato आपल्याला कढईमध्ये टाकून घ्यायचे आहे आणि छान असे परतून घ्यायचे आहेत. त्यानंतर आता आपण यामध्ये पाव चमचा हळद टाकून घेणार आहे आणि चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे आपल्याला. हळद आणि मीठ आपण सुरुवातीला टाकल्यामुळे tomato लवकर शिजायला मदत होते. हळद आणि मीठ आपल्याला टोमॅटोमध्ये छान मिक्स करून घ्यायचे आहे. मी tomato छान असा परतून घेतलेला आहे. त्यानंतर आता आपल्याला कढईवरती झाकण ठेवून टोमॅटोची 2 ते 3 मिनिट वाफ काढून घ्यायची आहे. झाकण ठेवल्यामुळे आपला tomato लवकर शिजायला मदत होते. हे बघा, 2 ते 3 मिनिट झालेले आहे. मी मीडियम गॅसवरती tomato छान असा शिजवून घेतलेला आहे. त्यानंतर आता आपल्याला यामध्ये 1 चमचा धने पावडर, अर्धा चमचा गरम मसाला आणि 1 चमचा लाल तिखट टाकून घ्यायचा आहे. तिखट तुम्ही आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. त्यानंतर या ठिकाणी मी भाजलेला शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे. 2 चमचे मी शेंगदाण्याचा कूट टाकून घेतलेला आहे. त्यानंतर आता आपल्याला परत हे एकदा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. या प्रकारे सगळे मसाले मी टोमॅटोमध्ये छान असे मिक्स करून घेतलेले आहे. त्यानंतर आता आपल्याला मीडियम गॅसवरती 2 मिनिट ही chutney छान अशी शिजवून घ्यायची आहे. 2 मिनिट झालेले आहेत, आपली tomatochutney बनवून तयार झालेली आहे. त्यानंतर यामध्ये आपण बारीक चिरलेला कोथिंबीर टाकून घेणार आहे आणि परत आपल्याला छान हे एकदा मिक्स करून घ्यायचं आहे.
आता मी गॅस बंद करून घेते आणि तुम्हाला दाखवते. बनवून तयार आहे आपली tomatochutney झटपट आणि सकाळच्या घाईमध्ये आपण ही टिफिनसाठी किंवा नाश्त्यामध्ये पराठ्यासोबत सुद्धा ही chutney आपण खाऊ शकतो. खूप छान चटपटीत अशी या चटणीची चव लागते. तुम्ही सुद्धा या पद्धतीने chutney नक्की बनवून बघा आणि तुम्हाला आजची टोमॅटोची चटणीची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट्स करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया आणखीन अशाच नवनवीन रेसिपींसोबत. धन्यवाद.